विद्येचं माहेरघर समजलं जाणाऱ्या पुणे शहराची प्रतिमा आता ढासळू लागली आहे. पुण्यामध्ये होणाऱ्या चिल्लर पार्ट्यांमुळे पुण्याच्या सांस्कृतिक प्रतिमेला गालबोट लागल्याचं खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.
वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष कामगिरी केलेल्या व्यक्तींचा दरवर्षी पुणे महानगरपालिका सत्कार करत असते. यावर्षी पालिकेच्या वतीने तीनशे चोपन्न व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की, आम्ही देशभर फिरताना आम्हाला पुणे शहराचा अभिमान वाटत असतो, परंतु अलीकडील काळात चिल्लर पार्ट्यांसारख्या घटनांमुळे पुण्याच्या लौकिकाला तडे जाऊ लागले. यासाठी माझा किंवा तुझा विषय करत बसण्यापेक्षा सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. पुण्याचा लौकिक टिकवला पाहिजे. यासाठी लांबचा जवळचा विचार न करता मी स्वतः कारवाईसाठी कुणालाही अडथळा आणणार नाही, असे अजित पवार यांनी सांगितले.
वास्तविक ह्याच्यामध्ये पालकांनी पण लक्ष दिलं पाहिजे. मी पण आज शासनाचा प्रतिनिधी, मी माझी जबाबदारी टाळणार नाही. मी आजच सकाळी अधिकाऱ्यांना सगळ्यांना घेऊन बसलेलो होतो आणि याच्या संदर्भामध्ये साधारण सोमवारी का मंगळवारीच मी पोलीस आयुक्तांना एक सगळ्या मुख्याध्यापकांना सगळ्या प्राचार्यांची बैठक बोलवायला सांगितलेली. काही सामाजिक संस्था तुमच्या माझ्या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात, त्यांची पण मदत घेऊन इतक्या लहान वयामध्ये, ठीक आहे आज इंटरनेट आहे, वेगवेगळ्या माध्यमातनं, मोबाईलच्या माध्यमातनं जग इतकं जवळ आलेलं आहे की ताबडतोब कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी सांगता येते. एस एम एसच्या माध्यमातनं, एम एस एसच्या माध्यमातनं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तिथं घडतायत. परंतु या घडत असताना कधी कधी आई वडील दोघंही सर्व्हिस करत असतात, व्यवसाय करत असतात. घरामध्ये पूर्वीसारखं एकत्र कुटुंब पद्धती राहिलेली नाहीये. नक्की कोण काय करतं, कुटुंब छोटं असल्यामुळं एक मुलगा एक मुलगी किंवा दोन्ही मुलं दोन्ही मुली दोनच अपत्य असतात आणि त्याच्यामुळं लाड देखील पूर्वीच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणावर होतात आणि कधी त्याची देखील किंमत ही त्या ठिकाणी मोजावी लागते. अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून महानगरपालिकेने पण जी खबरदारी घेतली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये एकमेकावर नुसते आरोप प्रत्यारोप करून चालणार नाही. त्याच्यामध्ये प्रत्येकाची एक जबाबदार नागरिक म्हणून काही जबाबदारी. माझी तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना आव्हान आहे, जर आपल्या एवढ्या मोठ्या पुण्यामध्ये कुठं काही घडत असेल तर ते आमच्या पोलीस दलाला वेळेमध्ये कळवलं तर त्याच्या संदर्भामध्ये तातडीनं लक्ष देऊन त्या घटना घडणार नाही अशाबद्दलची काळजी तर आम्ही घेऊच घेऊ. परंतु इथून पुढच्या काळामध्ये देखील जे कुणी असा करण्याचा प्रयत्न करत असेल त्याला तो कुठला जवळचा आहे का लांबचा आहे याचा विचार न करता त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ न देता यामध्ये कार्यवाही करण्याच्या करता आम्ही मागे पुढे बघणार नाही.
यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महापौर वैशाली बनकर, उपमहापौर दीपक मानकर, स्थायी समिती अध्यक्ष बाबुराव चांदेरे आदी मान्यवर.